जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे आज जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीस राज्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील हे आले असता, त्यांनी आज नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवन कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधताना विरोधकांवर टीकाशास्त्र सोडले, तसेच जिल्ह्याच्या विकासाबद्दल यंत्रणा राबविण्यासंदर्भात माहिती दिली. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची मते फोडण्यापेक्षा महायुतीच्या मतांवर आमचा भरवसा होता आणि येत्या काळात काळात महायुतीच राज्यात सत्तेत निवडून येईल हा विश्वास मतदार आमदारांमध्ये असल्याने त्यांनी महायुतीला मतदान केल्याच राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील म्हणाले आहेत. रोहित पवारांकडून नेहमीच राष्ट्रवादीचे आमदार आमच्या संपर्कात असल्याच्या वल्गणा केल्या जायच्या, मात्र त्यांच्या संपर्कात जर आमदार होते तर मग ते विधान परिषदेला उमेदवार का देऊ शकले नाही, कुठल्या तरी बाहेरच्या उमेदवाराला पाठिंबा का द्यावा लागला, असे म्हणत विरोधात बसलेल्या काही आमदारांना सत्तेत येण्याची फार घाई झाली आहे, त्यांचं प्रेम आणि आपुलकी आहे, ते आमच्या संपर्कात आहे, विधानसभा निवडणुकीत हे दिसेलच असे यावेळी पत्रकाराशी बोलताना मंत्री अनिल पाटील म्हणाले आहेत. जितेंद्र आव्हाडांनीच कोणाला मतदान केलं हा मोठा प्रश्न, त्यामुळे मारायची सुरुवात कोणापासून करायची याचा प्रश्न जितेंद्र आव्हाडांनाच विचारला पाहिजे असा टोला देखील मंत्री अनिल पाटील यांनी जितेंद्र आव्हाडांना लगावला आहे. विधानपरिषद निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात घोडो बाजार झाला असून प्रत्येक आमदाराला वीस ते पंचवीस कोटी मिळाल्याच्या संजय राऊतांच्या आरोपाचा देखील मंत्री अनिल पाटील यांनी समाचार घेतला आहे. वीस आणि पंचवीस कोटी मतदानासाठी आमदारांना मिळाले असते तर सर्वांनाच आमदार व्हावंस वाटलं असते. संजय राऊत हे स्वतः खासदार झाले आहेत, ते किती रुपयात खासदार झाले हे त्यांनी सांगावा. त्याच्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी चहा तरी पाजला का? साधेपंचवीस चहा न पाजू शकणारे पंचवीस कोटीच्या बाता करतात. संजय राऊतांनी स्वतः निवडणूक फुकटात जिंकायची आणि दुसरे निवडून आले का घोडे बाजार झाला म्हणायचे हे योग्य नाही, असे यावेळी मंत्री अनिल पाटील म्हणालेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मुळात काँग्रेसची किंवा राष्ट्रवादीची किंवा कुठली अशी मतं फोडण्यापेक्षा महायुतीवरतीच भरोसा, येणाऱ्या काळामध्ये हेच निवडून येऊ शकता अशा स्वरूपाची चर्चा ज्यांनी ज्यांनी मतं दिलेली असतील त्यांच्या त्या सर्व आमदारांमध्ये ती सातत्याने बघायला मिळाली. वल्गना याच केल्या जायच्या.
रोहित पवार सातत्याने हेच बोलायचे की राष्ट्रवादीचे काही आमदार आमच्या संपर्कात आहेत, सतरा आमदार, अठरा आमदार, एवढं मोठं प्रमाण त्यांच्याकडे असताना एकतर ते उमेदवार देऊ शकले नाही, संपर्कात असते तर आणि त्यांना माहिती असतील तर, आणि समजा आता उमेदवार देऊ शकले नाही, कुठल्या तरी बाहेरचा उमेदवार घेऊन त्याला पाठिंबा दिला, मतं गेले कुठे? त्यांच्या संपर्कात असलेली मतं गेली कुठे? उलट काही आमदार विरोधामध्ये जे आज बसलेले आहेत त्यांना भविष्यामध्ये सत्तेमध्ये येण्याची फार घाई झालेली आहे, आपुलकी आहे, त्यांचं प्रेम आहे. काही आमदार जे आहेत ते सातत्याने संपर्कामध्ये आमच्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ते दिसेलच. आता जितेंद्र आव्हाडांनीच कोणाला केलं हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जोडे कोणाला मारायचे का त्यांच्यापासून त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, त्यांना जर का त्याची कल्पना असेल तर त्याची कल् त्यांना तोच त्यांनाच प्रश्न विचारला पाहिजे की कधी सुरू करायचं. की जितेंद्र आव्हाड साहेब म्हणले की रस्त्यावर जोडे मारा, पण कोणापासून सुरुवात करायची हा खरा अर्थाने जितेंद्र आव्हाड साहेबांनाच प्रश्न विचारला, कारण त्यांचेच आमदार फुटलेले आहेत आणि फुटलेले म्हणण्यापेक्षा आमच्या संपर्कात आहेत. आम्ही फुटलेला हा शब्द कधी वापरणारच नाही. त्या आमदारांचा संपर्क सातत्याने आमच्या बरोबर आहे. विधानसभेला याचे पडसाद आपल्याला त्याचे परिणाम दिसतात. वीस पंचवीस कोटी रुपये संजय राऊत साहेबांना असे आकडे फार लवकर माहिती मिळतात. वीस आणि पंचवीस कोटी रुपये असे जर का मिळायला लागले असते आमदारांना तर सगळेच आमदार व्हायला घाई झाली असती. ते स्वतः खासदार झाले, ते किती रुपयात खासदार झालेले आहेत त्यांनी पहिले ते सांगावं. चहा तरी कोणाला पाजलेला आहे का संजय राऊत साहेबांनी? तरी सुद्धा ते खासदार झाले. तर खासदार झाल्या ज्यावेळी तुमची निवडणूक होती त्यावेळेला कोणाकोणाला निदान चहा पाजलेला आहे पंचवीस कप, हे सुद्धा पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे का? आता तुम्ही निवडून गेले ते फुकटात, आणि दुसरे समजा जर का आले आणि तुमचा समजा एखादा व्यक्ती आघाडीतला पडला तर तो पैशांनी फुटला, तुम्ही निवडून गेले त्याचं उत्तर द्या आधी, किती खर्च केला चहाच्या पैशांवर.